नमस्कार, शुभ सकाळ सर्वांना. तर 15 ऑगस्ट दिनाच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर आता ही समोर जी रॅली आलेली आहे तिच्यामध्ये होते पहिली ते चौथीपर्यंतची मुलं, म्हणजे प्राथमिक शाळेतले, आणि त्याच्या मागं होते नर्मदा महाविद्यालयातील मुलं. तर हे व्हिडिओ याच्यावर घ्यायचं मग कारण म्हणजे त्यामध्ये माझी मुलगी होती भक्ती. तर जे स्काउट गाईडमध्ये ड्रेस दिसतो त्याच्यामध्ये ती होती, त्याच्यामुळं मग मी तो व्हिडिओ आवर्जून घेतला. आणि शिस्तबद्ध बघा किती छान प्रकारे स्काउट गाईड, परत त्याच्यामागं पैठणी नेसलेल्या मुली होत्या, लेझिम पथक, सर्व अशा प्रकारे इथं 15 ऑगस्ट मस्तपैकी असा साजरा करण्यात आला होता आणि एकदम शिस्तीत मुलं चालले होते. पावसानं थोडी बेजारी केली, पण 15 ऑगस्ट दिनाचं म्हणजे महत्त्वच वेगळं. तर पूर्ण अशा प्रकारे आमच्या इथं कार्यक्रम साजरा झाला होता. नमस्कार, शुभ सकाळ सर्वांना. तर 15 ऑगस्ट दिनाच्या सर्वांना हार्दिक.